सांगवी नदीला पूर आल्याने सांगवीचा संपर्क तुटला आहे. सांगवी गावच्या दोन्ही बाजूने नद्या असल्यामुळे गावातील शेती तर पूर्ण पाण्याखाली गेली आहे. गावातील अनेक घरामध्ये पाणी शिरले आहे. पूर परिस्थिती धोका पाहता जिल्हा प्रशासनाच्या प्रशासनाकडून तालुक्यासह जिल्ह्यात सर्व शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा प्रशासनाने दिला आहे. अतिवृष्टीमुळे व मुसळधार पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून तालुक्यातील आसना, मेंढला नदी यासह अनेक नद्यांना पूर आल्यामुळे नदीकाठील पिके पूर्ण पाण्यात गेली आहे. पिकात पाणी पाणी साचल्यामुळे पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेल्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आर्थिक संकटात सापडले आहे. नदी काठील असलेल्या गावातील नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालून घालून पाण्याच्या प्रवाहातून जाण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने जनतेला करण्यात आलेले आहे. अर्धापूर तालुक्यातील सांगवी येथील संपर्क तुटलेल्या जनतेने कोणतीही भीती मनात न बाळगता प्रशासन तुमच्यासोबत आहे. काही अडीअडचण आल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने सांगवीसह तालुक्यातील सर्व जनतेला करण्यात आले आहे. तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून अतिवृष्टी व पूरजन्य परिस्थिती असल्यामुळे तालुक्यातील जनतेचा प्रशासन नेहमी संपर्कात आहे व संपर्कात राहील असे आवाहन प्रशासनाने.
सांगवी खुर्द, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथून या पाण्याच्या पूर परिस्थितीचा आढावा घेताना या सांगवीमध्ये दोन्ही साईडनं नदी असल्यामुळे भरपूर पाण्याचा ओघ आलेला आहे. गावात पाणी शिरलेलं आहे आणि माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला, स्थानिक अ, आमदाराला, स्थानिक खासदाराला की आपण या अ, सांगवी गावाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. केव्हाही आम्हाला आमच्या सांगवी गावामध्ये आम्हाला मदतीची आवश्यकता भासू शकते आणि त्यासाठी प्रशासनाने, जिल्हाधिकारी महोदय, आपणासी विनंती आहे की आपण वेळोवेळी आमच्या गावची खबर घ्यावी, कारण गावामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे आणि गावातल्या कोणाही कोणत्याही लोकांना बाहेर जाण्यासाठी आम्हाला पर्यायी मार्ग नाही. त्यासाठी आपण आमच्या इथे केव्हाही आपल्या हेलिकॉप्टरची गरज भासू शकते किंवा बोटची गरज भासू शकते. आपली जे काही यंत्रणा आहे, आपण तहसीलदारांना सांगून तहसीलदारां तहसीलदार साहेबांनी या सांगवी गावामध्ये पूर्णतः लक्ष देऊन आमच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, कारण रा वेळ ही रात्रीची आहे आणि पाण्याचा ओघ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ वाढत वाढत आहे आणि पाणी बऱ्याच घरामध्ये शिरलेलं आहे, गावामध्ये शिरलेलं पाणी आहे. त्यासाठी आम्हाला या गावातून बाहेर निघण्यासाठी पर्यायी मार्ग नाही, पूर्णतः बंद झालेला आहे. तरी आपणास विनंती आहे की अ, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, माननीय या भोकर विधानसभेच्या आमदार श्रीजाताई आणि या नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर जिल्हाधिकारी साहेब आणि आमच्या अर्धापूर तहसीलदार साहेब यांना विनंती आहे की आपण याकडे आमच्या सांगवी गावाकडे लक्ष देऊन बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. आम्हाला केव्हाही आपली मदत भासू शकते, त्यासाठी मी आपणास विनंती करतो की आपण जास्तीत जास्त आमच्या गावची काळजी घेऊन आम्हाला यातून कशी मदत देता येईल याकडे लक्ष आपण दिलं पाहिजे. धन्यवाद.